फास्टर फेणेची डोंगर भेट. भा. रा. भागवत. प्रकरण 2. NAVACHA BAAP. Talk! बनेश उर्फ फास्टर फेणेचा तो उद्गार ऐकून सुभाषने चमकून समोर पाहिले. एअरगनवरची त्याची पक्कड आपसूक घट्ट बनली. पाऊस आता ओसरला होता, पण आसपासच्या झाडावेलींतून निथळणाऱ्या पागोळ्याच केवढ्या मोठ्या होत्या. पागोळ्याच केवढ्या मोठ्या होत्या. दोन्हीकडून अंगावर येणाऱ्या ओल्या डहाळ्या बाजूला सारताना त्यांच्या बाह्यांमधून थेंब हुळहुळत होते आणि अंगात रेनकोट असूनही त्यांना शॉवर बाथची थुरथुर वाटत होती. आणि त्यातच खरा आनंद होता, कारण या जोडगोळीने स्वखुशीने काढलेली ती एक पावसाळी सहल होती. बॉम्बे पुना रोडवर घाटातल्या वळणापाशी जे छोटे नि सुंदर फुलबागांचे बंगले दिसतात त्यांपैकी एकात सुभाष देसाईचे पोस्टातले मामा राहत असत. त्यांच्याकडे हे दोघे सुट्टी घालवण्यासाठी आलेले होते. आज ही दुक्कल भल्या सकाळी बाहेर पडली असून एव्हाना खंडाळ्याची ही बाजू त्यांनी संपूर्ण विंचरून काढली होती. आता जवळजवळ 2 वाजले होते. बरोबर घेतलेल्या खाऊचा केव्हाच फन्ना उडाला होता. ओल्या थपथपीत पानापाचोळ्यातून इतका वेळ त्यांनी पायपीट केली होती. पहिल्याने ही डोंगराळ जमीन तुडवताना, पाण्याचे ओहळ ओलांडताना अन वानरांच्या नि पाखरांच्या उड्या पाहताना त्यांना मजा वाटली होती. पण आता पाय कुरकुरत होते अन पोटात कावळे ओरडत होते. आणि आता डोंगर उतरून त्यांनी पायथा गाठला होता, तर अकस्मात बनेश उर्फ फास्टर फेणेची पावले थबकली होती अन त्याच्या तोंडातून मघाचा तो पेटंट उद्गार निघाला होता, टॉक! समोर एक विलक्षण दृश्य दिसत होते. मातीचे एक पडीक खोपट. त्याची मागची बाजू असावी ती. खोपटाच्या खडबडीत भिंतीला वर वळचणपाशी एक बिनगजांची खिडकी होती आणि तिला पुढचे पाय टेकून एक प्राणी उभा होता. कोल्हा. एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवून ते बालमित्र पाहत उभे राहिले. एवढा मोठा कोल्हा आपण कधी पाहिलेला नाही, बन्या हळूच म्हणाला. अल्सेशियन कुत्र्याएवढा दिसतो हा. मोठा असला तरी त्या खिडकीतून आत जाऊ शकेल. काय हवंय त्याला? आणि त्याचवेळी खोपटातून कण्हण्याचा आवाज आला. लहान मूल रडत होते. फास्टर फेणेने सुभाषच्या खांद्याला चिमटा घेतला. लांडगा, हा नक्की लांडगा आहे.
तान्ह्या मुलाला लांडगे पळवतात म्हणे, पेपरात वाचलंय. आतून पुन्हा आवाज आला. आई गं, अय्यै गं, अ अ. हे काही तान्हं मूल नाही. तरी काय झालं, मूलच. अशक्त असेल, आजारी असेल. धूर्त लांडगा सारं जाणतो. वेट मिस्टर वुल्फ, असे म्हणत सुभाषने आपली एअरगन मोडून तीत गोळ्या भरल्या. पण तेवढ्यात फास्टर फेणेची गलोल खिशाबाहेर निघाली होती अन एक बोचकुरा खडा सट्टकन लांडग्याच्या कानाला चाटून गेला होता. त्याने कान फडफडवीत मागे पाहून गुरगुर केली होती. यांच्यावर उडी घ्यावी की काय असा आविर्भाव त्याच्या दातफेंद्र्या तोंडावर क्षणभर झळकला असेल. पण दुसऱ्याच क्षणी जेव्हा बंदुकीची गोळी त्याच्या झिपऱ्या छातीत गेली तेव्हा आपसूक आपले सारे बेत रद्द करून त्याने रिव्हर्स घेतला. खरं म्हणजे एअरगनच्या गोळीने काही तो मरणार नव्हता, पण तिचा आवाजच एवढा कानठळ्या बसवणारा होता की तो कडवा पशुही घाबरला अन त्याने बाजूच्या झाडीत सुंबाल्या केला. दोघेही क्षणभर निस्तब्धपणे त्याचे पलायन पाहत होते. मग फास्टर फेणे म्हणाला, आता खोपटात काय परिस्थिती आहे ते पाहूया. कारण मूल रडल्याचा आवाज अजूनही कानांवर पडत होता. मोठ्या माणसाची मात्र काही चाहूल नव्हती. चिखल तुडवीत दोघे खोपटाच्या पुढल्या बाजूला गेले. तिथे पाहतात तर दरवाजाला बाहेरून कडी होती. त्यातून रडण्याचा आवाज मात्र सारखा येतच होता. नवल आहे, सुभाष पुटपुटला आणि त्याने दारावर धक्के मारले. कोण आहे आत? तो ओरडला. मुलाने आता आणखीन मोठ्याने रडायला सुरुवात केली. तेवढ्यात कुणीतरी उठून दाराकडे येत असल्याचा त्यांना भास झाला. कमाल आहे, आत मोठं माणूस पण दिसतंय, सुभाष हळूच म्हणाला. मग ही कडी? इतक्यात आतून शब्द आले, बाहेर कोण हाय? कडी उघडा की. सुभाषने कडी काढली. दरवाजा लोटला. अंगात कुडते लुंगी घातलेला आणि दाढीचे खुंट वाढलेला एक बुवा दारात उभा होता.
कडेच्या भिंतीलगत एक बाज होती अन तिच्यावर एक 6-7 वर्षाचा मुलगा घोंगडी पांघरून पडलेला होता. तो बराच आजारी असावा हे त्याच्या चेहऱ्यावरूनच दिसत होते. आपल्या पिवळ्या पडलेल्या डोळ्यांनी त्याने या पाहुण्यांकडे पाहिले अन तो नुसता कणला. काय झालंय त्याला? ताप आलाय, बुवा म्हणाला. या की आत. त्याच्या तोंडाला घाणेरडा वास येत होता. त्यामुळे चटकन मागे होत बन्याने विचारले, पण दाराला बाहेरून कडी का होती? तुम्हाला कुणी कोंडलं होतं का? असत्याल कुणी खोडसळ पोरं, बुवा म्हणाला. कायबी वाह्यातपणा करत्यात. पण तुनी कोण? इकडं कुठं? टिरीप काढली जणू. जसे काहीतरी बोलायला हवे म्हणून तो गडबडीने बोलत होता. त्याची नजर बाहेर होती अन एक पायही बाहेर पडलेला होता. हो, फास्टर फेणे रेनकोटची बटणे काढीत म्हणाला. ट्रिपच. पण आम्ही बसू का आत जरा? पायबी पुसतो. बसा की. जाम गारठलायसा ना? हतं चूल पेटलेली हाय. चा करून प्या. मी आलूच बघा आत्ता. नाम्या, मी आलूच रं जरा जाऊन. तुला ही पोरं चा देत्याल. आणि असे म्हणून दाराबाहेर सटकला देखील. बन्याने टॉक केले. त्या माणसाचे वागणे दोघांनाही चमत्कारिक वाटत होते. पण काही न बोलता त्यांनी आधी अंगातले रेनकोट काढून बाहेर झडझडावले, टोप्याही काढून ठेवल्या अन रुमालाने आपली तोंडे नि पाय हातपाय धुतले. घर लहान असले तरी कुडाची पडदी घालून त्याच्या दोन खोल्या बनवलेल्या होत्या. या बाहेरच्या खोलीत ती बाज अन शिवाय एक घोंगडी अंथरलेली होती. बैठक म्हणून भिंतीला एक कांबळ्याची वळकटी टेकून ठेवलेली होती. चार दोन डबे, बाटल्या, एखादी घागर, कळशी अन दोरीला लटकणारे मळके कपडे एवढेच या खोलीत सामान होते. बन्या त्या मुलाच्या बाजेवर टेकला अन त्याचा हात धरून म्हणाला, नामा ना तुझं नाव? तुला ताप कसा आला? थंडी वाजून? हं. सुभाष, तो आपल्या मित्राला एकीकडे म्हणाला, खूपच तापलंय रे याचं अंग. चांगला 4-5 डिग्री ताप असेल. तू बरोबर कोडोपायरीन आणलं आहेस? ते देऊ का याला? दे की, हे घे, सुभाष म्हणाला. मी चूल पेटवून चहा करतो. मालकानेच सांगितलंय आपल्याला, नाही का? म्हणजे तोच या प्रॉपर्टीचा मालक असेल तर.
असे म्हणत तो स्वयंपाकघरात गेला. तिथे स्वयंपाकाची भांडी, पाण्याचा साठा वगैरे साहित्य होते अन विझत आलेली चूलही होती. तीत दोन नवी लाकडे कोंबून त्याने फुंकणी घेऊन विस्तव फुंकण्याचा सपाटा लावला. या प्रयत्नात हा हा म्हणता त्याचे तोंड राखेने माखून निघाले. इकडे बन्याने कळशीतून भांडेभर पाणी आणून नामाला औषध दिले. कोडोपायरीनची गोळी मोठी असते, ही त्याला एकदम गिळणार नाही म्हणून त्याने तिचे दोन तुकडे करून दिले. नामाने ते निमूट गिळले. ते मगाशी बाहेर गेले ते तुझे कोण? बापूस माझा त्यो. बाप? आणि तू आजारी असताना तो निघून गेला? तसंच करतो माझा बापा. मगाशी खिडकीत लांडगा दिसला तशी किती रडलूया मी, पर त्याने लक्ष दिलं नाही. म्हणायचा, काईच्या बाई बरळू नगस तापात, मला झोपू दे. खरंच होता की लांडगा बाहेर? हे वाक्य बन्याच्या अगदी ओठावर आले होते, पण तो भीतीचा विषय त्याने टाळला. तो म्हणाला, पण पण दाराला बाहेरून कडी कुणी लावली होती? माझ्या आईनं. हे त्याचे वाक्य ऐकून फास्टर फेणेने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. तेव्हा नामाने खुलासा केला, माझा बाबा मोप दारू पितू. आज मला ताप आलेला तेव्हा आई कडी लावून गेली, नाहीतर माझा बाबा हत कशापायी बसतुया? त्याची बैठक गुत्त्यावर. हम्म. बन्याच्या कपाळावर आठ्या चढल्या होत्या. आई कुठे गेली तुझी? कामावर. ती खोपोलीच्या कारखान्यात जाते. 6 वाजता येईलच माघारी. अस्सं. आणि तुझे बाबा ते नाही जात कामावर? त्यो बी जातू, पर तेच्या कारखान्यासनी आज सुट्टी हाय. थांब हं, मी चहा आणतो. चहा प्यालास की तुला बरं वाटेल. असे म्हणून बन्या उठून आत सुभाषच्या मदतीला गेला. सुदैवाने त्याला चूल पेटवण्यात आधीच यश आलेले होते. पाण्याची पातेली वर ठेवून तो उकळी फुटण्याची वाट पाहत होता. चहा साखर मिळाली का? बन्याने विचारले. आणि दूध? नाहीतर इथे दुधाच्या बाटल्यातही दुसरंच काहीतरी असायचं. ऐकत होतो मी सगळं, सुभाष हसत म्हणाला. पण इथे घरात फक्त दूधच दिसतंय, बाकीच्या बाटल्या रिकाम्या आहेत. म्हणून तर त्याला बाहेर पळायची घाई लागली होती. काय घर असतात एकेक, काय घरं असतात एकेक.
थोड्याच वेळात तो कडकडीत चहा पिऊन पेशंटप्रमाणे या दोघांनाही हुशारी आली आणि ते नामाचा बाप परतण्याची वाट पाहत बसले. अजून याचा पत्ता नाही म्हणजे कमालच आहे. जवळजवळ 2 तास लोटले होते. ही मुले आता कंटाळली होती. त्यांना भुकाही जबरदस्त लागल्या होत्या. पेशंट चहा प्यायल्यापासून जो डोळे मिटून पडला होता त्याने म्हणण्यासारखी हालचालच केली नव्हती. फक्त मधूनमधून कण्हत होता तेवढाच. ते कण्हणेही हळूहळू क्षीण बनत होते. बन्याला आता शंका आली की हा फारच निपचित पडला आहे. त्याने त्याच्या कपाळावर हात लावून पाहिला. अंग कोंबट लागत होते. कपाळावर घाम डवरला होता. ताप कमी झालेला दिसतोय, तो म्हणाला. पण याचे पाय जरा जास्तीच गार वाटतायत. चांगलं लक्षण म्हणायचं की वाईट? नाम्या, ए नाम्या, सुभाषने हाक मारली आणि तो उत्तर देईना. तेव्हा बन्याने हळूच त्याच्या गालावर एक चापटी मारली व म्हटले, नाम्या डोळे उघड. पण नाम्या डोळे उघडीना. आता मात्र दोघांची घबराट उडाली. बापरे, हा बेशुद्ध पडलाय, बन्या म्हणाला. अन याच्या बापाचा पत्ता नाही. त्याचा बाप गेला. बोलता बोलता सुभाष जीभ चावून म्हणाला, गुत्त्यात. खरं तर डॉक्टरला बोलवायला हवं ताबडतोब. डॉक्टरला? इथे कुठचा डॉक्टर? बन्या म्हणाला. पण वेट, खोपोलीला डॉक्टर गोखल्यांचा दवाखाना आहे. बाबांचे मित्र आहेत ते, आमच्या मामांचे पण. पण ते आले पाहिजेत ना इथवर. हवा कशी आहे बघ. शिवाय डॉक्टर नेहमी दवाखान्यात असतातच असं नाही. तेही खरंच म्हणा. पण ते जागेवर नसले तरी त्याचं हॉस्पिटल आहेच. आपण रोग्यालाच उचलून तिकडे नेला तर? कसा नेणार? हाताची पालखी करून? नाही, बैलाची गाडी करून. ती बघ चाललीय आत्ताच एक. फास्टर फेणे चाकाची घरघर ऐकून दाराकडे धावला. अशा वेळी आपल्याला कुणी नाही म्हणणार नाही. हे खोपट खोपोलीच्या त्या खोऱ्यानजीकच होते. गाडी रस्ता खाली 100 पावलांवर होता. मध्ये सगळे गवताचे रान होते, पण त्यातून रस्त्याकडे पायवाट गेलेली होती. त्या वाटेवरून पळत जाऊन फास्टर फेणे 2 मिनिटांनी परत आला. माणसं तरी कशी असतात, थोडी हुज्जत घालावी लागलीच.
खिशातले 3 रुपये टाकले तेव्हा कबूल झाला. पण पैसे हे मुख्य कारण नव्हतं. नाम्याचा बाप या भागात नामांकित दिसतो. त्या दारुड्याचं नाव काढू नका असं गाडीवान म्हणत होता. दोघांनी आपले रेनकोट चढवले, हत्यारे घेतली. नाम्याला त्यांनी घोंगडीसकट उचलून बाहेर आणले. घराला कडी घातली होती तशी. येणार आहे कोण इथे घर लुटायला म्हणा, बन्या म्हणाला. आणि आला तर त्याला पोराचा जीव वाचवणं हे मुख्य काम आहे. नशीब त्यांचे की यावेळी पाऊस मुळीच नव्हता. मधल्या वाटेनं त्यांनी त्याला बैलगाडीपर्यंत नेले अन मग गवताच्या गादीवर नीट झोपवले. बन्या गाडीवाल्याजवळ बसला. मागे पेशंटचे पाय चुरीत सुभाषची स्वारी बसली आणि मग ही ॲम्ब्युलन्स खोपोलीकडे निघाली. पण एक फर्लांगभर दूर जाताच तो रस्त्यावरून झुकंड्या खात येत असलेली एक वल्ली भेटली. नाम्याचा बाप. गाडीत कुणी झोपले आहे हे काही त्याला दिसले नाही. पण बन्या सुभाषला त्याने ओळखले आणि डाव्या उजव्या बाजूंना झुकत त्यांना मुजरे केले. त्याची पीडा यांनी खरं म्हणजे मुकाट्याने जाऊ दिली असती तर काही बिघडले नसते. पण बोलून चालून तो पेशंटचा बाप पडला. त्याला खरी गोष्ट सांगणे आपले कर्तव्य आहे असे वाटून बन्या ओरडला, बरं का हो बाबा, नाम्याची तब्येत फार फार बिघडली म्हणून आम्ही त्याला दवाखान्यात नेतोय. तर लगेच तो चपापून उभा राहिला अन मग डुक्कर मुसंडी मारीत माघारी आला. आणि तोंडातून गलिच्छ शिव्यांचा भडीमार करीत बैलगाडीपुढे उभा राहून म्हणतो कसा, हरामखोरांनो, माझ्या पोरासनी पळवून पैसे उकळता काय र? देणार नाही एक दमडी. टाका तेसनी खाली अन चला आधी चौकीवर. आणि तसाच भेलकांडत वाट अडवून तो उभा राहिला. च्याह, सुभाष म्हणाला, याच्या पोराला पळवून आम्ही पैसे उकळणार म्हणे. कसा राजबिंडा बाप आहे पण. गाडी चालविणे आता शक्य नव्हते अन गाडीवानही संतापला होता. त्याने हातातला कासरा टाकून गाडीखाली उडी घेतली अन तो त्या दारुड्यावर तुटून पडला. पण नाम्याच्या बापाला दारूचे व्यसन असले तरी तो चांगला ताकदवान गडी होता आणि आता तर त्याला नशा चढली होती. एकट्या गाडीवाल्याला तो आटपेना तेव्हा सुभाषनेही खाली उडी मारली. बन्या, तू पळव गाडी, आम्ही मागनं येतो, तो ओरडला. आणि गाडीवाले, तुम्ही बैलांची काळजी करू नका. महाराष्ट्रातले तमाम बैल आमच्या फास्टर फेणेचे वर्गमित्र आहेत. सुभाषची कुमक मिळताच ते झिंगलेले झिंगट वाटेतून दूर करणे गाडीवानाला सोपे गेले. तेवढ्यात फास्टर फेणेने उभ्या उभ्या हैक करीत चाबूक हाणला होता अन बैलगाडी अशी पळाली होती की जसा रोमन शर्यतीतला रथ. आणि तो पळवता पळवता फास्टर फेणेने मागे वळून पाहिलेले दृश्य त्याला फारच दिलासा देणारे वाटले. कारण नाम्याचा बाप एव्हाना उताणा पडला असून गाडीवाला नि सुभाष त्याचे दोन हात दोन बाजूंनी धरून दाबीत होते. तुम्ही मुलांनी कमाल केलीत, डॉक्टर गोखले बोलत होते. आणखी अर्धा तास गेला असता तर हो पोरगा हाती लागणं शक्य नव्हतं. आता याला 4 दिवस हॉस्पिटलमध्येच ठेवायला हवं. नाम्याला इंजेक्शन वगैरे देऊन डॉक्टरांनी शुद्धीवर आणल्याला बराच वेळ लोटला होता. आता त्याला सलाईन वगैरेचे उपचार चालू होते. एव्हाना नाम्याची आई पण आलेली होती. तिच्या डोळ्यांत अश्रू तरळत होते. पोराची काळजी, नवऱ्याबद्दलची शरम अन या अनोळखी मुलांबद्दलची कृतज्ञता अशा विविध भावना त्या अश्रूत उमटल्या होत्या. बाई, डॉक्टर गोखले तिला म्हणत होते, तुमचा नवरा आता घरी रडत बसलाय म्हणता, म्हणजे मुळात त्याचा स्वभाव वाईट नसणार. आणि तरी दुखणाईत पोरगा रडत होता तेव्हा हा हात जोडून बसला. ही सारी चेटूकबाजी त्या दारूनं केली आहे. आजच्या प्रसंगाने देखील तो ताळ्यावर आला नाही तर तो माणसात जमा नाही असंच म्हणावं लागेल. पण मला वाटतं तो आता सुधारेल. मी स्वतः त्याला भेटून सुधारण्याचा प्रयत्न करीन. पण पण हे दाराला कडी घालण्याचं सोडा तुम्ही बाई. माणसं कोंडून शिकत नसतात, उलट आणखी बिथरतात. या पोरांनी नाम्याला चहा पाजण्याऐवजी त्याच्या बापाला आत ढकलून होती तशी कडी लावून घालून ती निघून गेली असती तर काय झालं असतं या पोराचं? बाईने उत्तर दिले नाही. या बहाद्दर मुलांकडे तिने अश्रुपूर्ण नजरेने पाहिले. प्रकरण 2 येथे समाप्त. फास्टर फेणेची डोंगर भेट, भा. रा. भागवत.